नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचा लाडका दिनेश भोईल ते Social Worker या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नवीन परिसरामध्ये नवीन लोकांच्या अडचणी अडचणी जाणून घेण्यासाठी मी आज आलो आहे साठेनगर येथे. आज पाहू शकतो आपण या साईडला की अ, हा ह्या परिसरामध्ये अ, फिरत असताना पाहिलं तर स्वच्छता स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आपण पाहू शकतो या ठिकाणी अ, किती म्हणजे अ, घाण व्यवस्था दिसून येत आहे. आणि या परिसरामध्ये ब पाहिलं तर आपल्याला समजूनच जाईल की परिसरातील लोक काय काय अडचणींना फेस करत आहेत, काय काय अडचणींना सामोरे जात आहेत. ह्या अ, परिसरातील लोकांच्या प्रतिक्रिया जाणूनच घेणार आहोत. परंतु ह्या एवढ्या प घाणीच्या परिसरामध्ये ही लोकं वावरतात कशी, यांच्याकडे लक्ष देणारं कोणीच नाही का, हा प्रश्न आपल्याला अ, उद्भवणारच आहे. आणि ह्यासाठी अ, कितपत प्रशासन असो वा या अ, परिसरातील अ, नागरिक असो, अ, ह्यासाठी कितपत अ, लक्ष देऊन होते अ, ह्याचा पण विचार करावा लागेल. तर अ, ह्या परिसरामधले जे काही अ, ताई ताई आहेत आणि भाऊ आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार. आजी आहेत, आजींना आजींच्या काय प्रतिक्रिया आहेत, आजींना काय काय अडचणींना फेस करायला लागते ते आजी बोलतील.
नालियाँ की तरह से हमको पानी की सहूलत नहीं है। कहाँ गाँव को गए तो वहाँ खपरे लेके वैसे ही बैठ रहे, हमको बहुत तकलीफ हो रही यहाँ पे। हाँ, वो नालियाँ काट रहे, सालों के लंबा नहीं आ रहे नालियाँ काटने वाले। दो तीन घरों को तो हमको बहुत तकलीफ है यहाँ पे। हाँ, देखो
पाण्याच्या पाण्याचा काय त्रास आहे तुम्हाला इथं?
पानी की तरास ही है हमको, कहाँ से पानी लाना, घड़े ले जाके। हम आखा नहीं रहते नहीं, भावा वैसे ही बैठ रहे घर में, वो बर्तन झूठे लेके। इतनी तो पानी की सहूलत नहीं हमको, मोहल्ला में से ला, नहीं तो उधर से ला, इधर से ला, एक कोस भर पानी लाने का है। हमको पानी की नहीं है, नालियाँ की सहूलत नहीं है। हमारे घर के सामने तो गंदगी बहुत है सो। हाँ,
तर आजींच्या प्रतिक्रिया होत्या, अ, रस्ते झालेले आहेत. अ, तत्पूर्वी इथं एक मावशी आहेत, मावशी यांना विचारूयात यांना पाण्यासाठी काय काय त्रास स- सहन करावं लागते. आता का या मावशी आहेत त्यांच्या डोक्यावरती खांद्यावरती बघू शकता आपण, अ, ब- भांडच आहे पाण्याचं भरून आणतायत ते. मी पाहतोय मगासपासून त्या त- मावशी तिकडून अ, ल- म्हणजे लांबूनच पाणी आणतायत. तर त्यांना विचारूयात, तर काय वाटते तुम्हाला?
काय वाटतंय सर, आम्हाला पाणी जवळ करावं, नाल्या साफ राहावा, रस्ते राहावा, उजेड राहावा, चांगलं राहावा.
रस्ते आहेत की रस्ते आहेत?
काय रस्ते आहेत हो, नुसत्या नाल्या गदळ, पावसाळ्यात जाय ना घरानं पाणी शिरते, पाणी नाही जवळ, लाईटी राहणार रात्रीच्या बंद करून टाकतात.
अच्छा,
हां.
तर पाहू शकतो तर त्या ता- काकू आहेत, मागासपासून बघतोय मी कुठून पाणी आणतात ते आता दि- इथे तर दिसत नाहीये कुठं आहे, परंतु अ, पाण्यासाठी किती अ, त्रास सहन करावा लागत आहे. ते डोक्यावरती हंडा घेऊन त्या ठिकाणाहून पाणी घेऊन यायला लागते. रस्ता झालेला आहे परंतु रस्त्याच्या कडेला जे नाली आहेत, नालीच्या स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून वर्षानुवर्ष कोणी येत नाही असंच दिसून येते. आणि अ, त्या अ, आजींच्या पण प्रतिक्रिया बघितल्या आपण की पाणी आणण्यासाठी आम्हाला दूरवर जायला लागते आणि आमच्या घरापुढे एवढी घाणीचं साम्राज्य आहे की या ठिकाणी आम्हाला बाहेर बसायला सुद्धा शक्य नाही, एवढं घाणीचं म्हणजे परिस्थिती उद्भवलेली आहे. तर ह्या परिसरामध्ये एका ठिकाणची ही अवस्था आहे. तर परत आपण दुसऱ्या ठिकाणी पाहणारच आहोत, तिथे सुद्धा नालींची किती दुर्गंधी म्हणजे दुरावस्था आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहेच. आपण पाहू शकतो या इकडे इथे हे नाली, या नालीवर नालीमध्येच जो नळ आहे चालू पाण्याची व्यवस्था, तर आपण पाहू शकतो किती दुर्गंधी, किती अस्वच्छतेच्या कळस या ठिकाणी दिसलेला आहे आपल्याला. तर या परिसरातील लोक कसं पाणी, कोणत्या क्वालिटीचं पाणी पित आहेत हे आपल्याला याच्यावरती समजूनच जाईल, हे पाहिल्यावरती समजून जाईल. आणि नाल्यांची नाल्यांची अवस्था पाहिलं तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी स्वतः आपण जो व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ काढत असताना सुद्धा दुर्गंधी एवढी भयानक परिस्थिती आहे. तर या ठिकाणी पहा, आणि ह्या इकडचा जो रस्ता आहे तो रस्ता आणि मेन रोड, मेन रोड वरती आणि रस्ता खाली, तर विचार करण्यासारखा आहे. तर कुठल्या पद्धतीने ह्या परिसरातील लोक कशा कशा पद्धतीच्या अडचणींना फेस करत आहेत हे आपल्याला पाहिल्यावर समजून जाईल. तर इकडे काही लोक आहेत, काही ताई लोक आहेत, काही भाऊ मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर यापुढे तर इकडे आजी आहेत, तर आजीला आपण विचारूया. तर आजी, काय अडचणी आहेत तुम्हाला या परिसरामध्ये?
आम्हाला काय अडचणी आहेत बापू, मोहऱ्या काना झालेत आमचे, काय नाही घरानं पाणी शिरलालेत, आम्हाला लई त्रास होलाय. पानकाळामध्ये घरामध्ये पाणी शिरल्यानं दहा हजाराचं माल खराब होऊन गेलं आमचं. राशन नाही, पाणी नाही, आम्हाला काय भेटलं नाही, काय नाही. हां, खराब होऊन चला मोहऱ्यामधून पाणी घेऊ लागल्या, मोहऱ्या काढाय कोणी येईना हालेत आम्हाला. काय करावं आता, हेच अडचणी आहेत आम्हाला, घरानं पाण्या शिरला आहेत आम्हाला. हां, कसं करावं काय नाही, वासघाण लेकरं बाळा हा मी इथं अडचणी हेच आहेत.
तर पाहू शकता पाहू शकता आजी त्यांच्या ज्या अडचणी आहेत सांगितलेल्या आहेत की ती त्या ठिकाणी पाहू शकतो आपण वर रोड जे झालेला आहे, मेन रोड हायवे जे आहे ना ते वरती गेलेलं आणि ह्या परिसरातील परिसरातील येण्याचा जाण्याचा जो रस्ता आहे ते खाली झालेला आहे. आणि इकडच्या इकडची जी घरं आहेत या घरामध्ये पावसाळ्यामध्ये घरात पाणी घुसत नाही, शाश्वती नाही. शंभर टक्के या परिसरातील या नालीची जे दुर्गंधी पाहता पावसाळ्यामध्ये नक्कीच या ठिकाणी हे पाणी घरात जाईल, शंभर टक्के घरात जाईल, ह्यात काही शंका नाही. तर येत्या पाच वर्षामध्ये ह्या अडचणी ज्या या साठेनगरमधल्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत ते दूर होतील का हे आपल्याला पाहायचंच आहे.